राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं पहिल्या वारकरी संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. रविवारी सकाळी ९ ते सायंकाळी ६ वेळेत शुभारंभ लॉन्स, डीपी रोड, म्हात्रे पुलाजवळ, पुणे येथे होणाऱ्या संमेलनात राज्यभरातून वारकरी सहभागी होणार आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडीचे राज्यप्रमुख हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज मोरे, राज्य उपाध्यक्ष हरिभक्त पारायण मुबारक महाराज शेख, युवा वारकरी विभाग संपर्क प्रमुख हरिभक्त पारायण सूरज महाराज लवटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
राज्याच्या वतीने पुणे येथे वारकरी संमेलनाचे आयोजन केले आहे. शुभारंभ लॉन्स, डीपी रोड, म्हात्रे पुलाजवळ, पुणे हे कार्यक्रम स्थळ आहे. संमेलनाची वेळ सकाळी 9:30 ते संध्याकाळी 7 पर्यंत आहे. संमेलनाचं उद्घाटन सकाळी 10 वाजता हरिभक्तपरायण बापूसाहेब देहूकर यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्यानंतर एक परिसंवाद होणार आहेत. त्याच्यामध्ये नामवंत कीर्तनकार सहभागी वक्ते असणार म्हणून असणार आहेत. आणि दुपारच्या भोजन सुट्टीनंतर अजून एक परिसंवाद होणार आहे, त्याच्यातही नामांकित वक्ते उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दुपारी 3:30 ते 4 वाजता आदरणीय जयंत पाटील साहेब यांची प्रकट मुलाखत लोकमतचे संपादक संजय आवटे सर घेणार आहेत. त्यानंतर 5 वाजता आदरणीय शरद पवार सर यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येणार आहे व जयंत पाटील साहेब, शरद पवार साहेब यांच्या भाषणाने या कार्यक्रमाचा समारोप होईल व त्यानंतर भोजन समारंभ होईल.
हेतू काय आहे संमेलनाचा?
पुरोगामी विचारांचा प्रचार प्रसार करणे हा या संमेलनाचा मुख्य हेतू आहे.
किती वारकरी आणि कुठल्या कुठल्या?
हा संपूर्ण महाराष्ट्रभरातून याला वारकरी येणार आहेत. साधारणतः एक 1,500-1,000 वारकऱ्यांची उपस्थिती याला लाभणार आहे. रामकृष्ण हरी. या मात्र बरं का सर्वांनी, हे सोडा आता आवाज.